जेजुरीनंतर सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यातील ओझरच्या श्री खंडेराव महाराज यांची 27 वर्ष सेवा करणारा सर्वांचा लाडका अश्व गंग्यावारू याच्या नियोजित स्मारकाचे भूमिपूजन दिनांक 24 रोजी ओझर येथील श्री खंडेराव महाराज मंदिर येथे करण्यात आले. सदर स्मारक हे येत्या 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. सदर स्मारक 7 फूट बाय 9 फूट पंचधातूमध्ये बनवण्यात येणार आहे. सदर पुतळ्याचे काम ननेगाव, पुणे येथे चालू आहे. तसेच यासाठी कोणाला देणगी द्यायची असेल तर त्यांनी श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटी ओझर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात श्री मल्हारी मार्तंड देवस्थान प्रति जेजुरी पाचोरी वणी येथील गुरुवर्य योगेशजी महाराज गवारे यांनी ओझर परिसरातील नागरिकांना तसेच श्री खंडेराव महाराज भक्तांना नियोजित स्मारकासाठी देणगी देण्याचे आवाहन केले आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये श्री खंडेराव महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष, सदस्य तसेच ओझर परिसरातील नामांकित संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय मल्हार. अखंड हिंदुस्थानाचं असलेलं आपलं कुलदैवत श्री खंडेराव महाराज ओझर या ठिकाणी गेले 27 वर्ष ज्या अश्वाने देवाच्या रूपातून या ठिकाणी बारागाड्या उडण्याचा कार्यक्रम केला, तर त्या अश्वाचं निधन झालं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी त्या अश्वाचं सुंदर असं स्मारक उभं होतं आहे आणि पंचधातूमध्ये त्या अश्वाची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी स्थानापन्न होणार आहे. तर त्या मूर्तीच्या कामासाठी किंवा मंदिराच्या कामासाठी तर पूर्ण ओझरगाव असेल, पंचक्रोशी असेल, सर्वांनी या मंदिरासाठी तन मन धनाने सहकार्य केलं पाहिजे. जे काही द्यायचं, फुल फुलाची पाकळी द्यायची असेल ती मंदिराचे जे आयोजक असतील, यात्रा कमिटीचे आयोजक असतील, यांच्याकडे ती वर्गणी सुपूर्द करावी, हीच सर्वांना विनंती आहे. रामकृष्ण हरी, जय मल्हार.